अरे झाबरू, जरा जवळ जवळ टाक ना पेंड्या, किती दूर दूर टाकते का सरपंच भाऊ? कुठं दूर दूर आहेत, बरोबरच टाकतो. अरे तिकडे टाकलास तू, आता माहित आहे का एक झोट पेंड्या त्या बायाजवळ नेऊन द्यावं लागल्या. मनमाना काड्या पकडत असतील आणि जवळ जवळ लावत असतील, दूर दूर लावायचा पर आहे हा. हायब्रिडचा धान आहे ना भाऊ, नाही लावत, दूर दूर पाहिलो मी, तुझ्याच पेंड्या दूर दूर होऊन राहिल्या टाकायच्या. मला काय बाबा, टाकतो जवळ जवळ, मग परा कमी जाईल तर मग मला नको म्हणाल. अरे मगची मग नंतर पाहू ना. माहित आहे माहित आहे, मगची मग नंतर पाहू म्हणता आणि धुऱ्यावर उभं राहून तमाशे पाहता. आहे ना झाबरू, हं याच्या त्याच्या वावरातून परा आणायला. स्वतः केला काम तेव्हा समजते किती अखरते म्हणून याच्या त्याच्या वावरातून परा खोदून आणणे. अरे का झाला झाबरू, कशाचा विचार करून राहिला? अं काही नाही काही नाही, हाच विचार करत होतो, जवळ जवळ पेंड्या फेकू का नंतर तिकडे मागे ठेवू जास्त पेंड्या. मी का म्हणतो आता पाटील भाऊ, आता ह्या टाकून झाल्या आहेत, राहू देतो, लागल्या तर मग मी देईन ना, मागे धुऱ्यावर ठेवून देतो दोन झोट पेंड्या आणून. हम्म तसा कर मग. हम्म आता इकडे होता, मला तर इकडे नेऊन द्यावा लागला त्यांच्याकडे पेंड्या. बापा एकटन झोट पेंड्या नेऊन दिला तर नेऊन दिलो नेऊन दिलो लावून दिला मगातपासून. हा बटा झाबरू राव राव कोणत्या विचारात पडते. आणि होरे झाबरू, तुझ्या माईला सांगशील म्हणलं वावरात परा लावायला यायला तर सांगितलं नाही का? अजी पाटील भाऊ, माझी माय तुमच्या कामात पडत नाही, तिच्या होका घेतला राहते ना दुसऱ्याकडला, ते तिकडे जाते. हो रे, तर आमच्या वावराचा होका काऊन नाही घेत तुझी माय? आधीच सांगावं लागते ना पाटील भाऊ, तुम्ही सांगत नाही काही नाही. माझी माय एक महिन्याच्या आधीपासून होका घेऊन ठेवते. तोच तर म्हणतो रे, दुसऱ्यांना हुंडा देण्यापेक्षा आपल्या घरच्याच माणसाला दिला तो परवडत नाही का? हा तर तुझी माय ऐकतच नाही. सांगशील आपल्या मायला म्हणा पाटील भाऊ असं असं म्हणत होता म्हणा. हं? हो सांगेन सांगेन, त्याच्यापेक्षा तुम्हीच येऊन जाल आणि बोलाल. अरे ना झाबरू, रजा मारला का पहिले? हो ना पाटील भाऊ, पहिले चिकोल केलो, मग पावटे मारलो, मग रजा मारलो ना आता पेंड्या टाकून राहिलो. हं एकटाच्या मागे सगळंच काम, एकात मजूर करायला पाहिजेत होता. हं? माणसाची कंबर राहून जाते. तूच पेंड्या टाक, तूच चिकोल कर, तूच खात मार, पाच मिनिट बसायची फुरसत नाही माणसाला. अरे तर आता तुझ्या समोर पाय फिरलो ना मी माणसासाठी, भेटले नाहीत आता का करू? तरी पाय मी चिकोल केलो ना, मी ट्रॅक्टरवर बसलो की नाही सांग आलो तेव्हा. तर चालवा तर लागेल ट्रॅक्टर, नाही चालवले असते तर पेंड्या फेकावं लागल्या असत्या तुम्हाला. अजी सरपंच भाऊ, मी का म्हणतो, का म्हणते रे झाबरू? त्या सरकारनं माझी लाडकी बहीण योजना तर काढलं, हा मस्त बायांच्या खात्यावर महिन्याचे पंधराशे रुपये टाकणार आहे. तर मी का म्हणतो, तशी एखादी आमच्या माणसाईसाठी एखादी योजना पाहिजे ना. हा माझा लाडका भाऊ योजना काढल्या पाहिजे नाही का?
तशी योजना की काढल्या ना सरकारनं तर मग झाला बाबा, तू तर वावरात येणंच बंद करून देशील. <laughs> बरोबर म्हणल्या भाऊ. हं? सरकार देईल महिन्याचे पैसे तर कोण वावरात राबाईसाठी येईल? फालतू मध्ये गोऱ्या रंगाचा काळा रंग करायसाठी कोण माणूस येईल वावरामध्ये? हा, मस्त घरू घरी बसूनच राहीन बळिया. लग्नही करायचं आहे मग पुढल्या वर्षी. सरकारनं माझा लाडका भाऊ योजना काढली की नाही तर पोरगी भेटते मग. सांगाल जी मग सरपंच भाऊ, हं? अशी योजना बी निघाली की नाही तर सांगाल, तुम्हाला लवकर माहिती होते. हो हो, अशी काही योजना निघाली ना प- आधी तुला सांगतो.
मावशी बाथरूमला वगैरे गेली नाही ना? तिकडेच गेलो मी बाथरूम. कधी करून टाकली मावशी तिकडे बाथरूम? पातीवरच केली का का? हो. <laughs> मावशीचाही काम भारी आहे. अरे झाबरू बरोबर पेंड्या टाक ना, कशा पेंड्या टाकते तर तू?
काय झालं मावशी?
का का झाला म्हणते? जवळ जवळ टाक बाबा, मार दूर दूर टाकते.
अहो तर मावशी खाऊन आली का नाही काही? पेंड्याच खाऊन राहिली तर.
नाही नाही आलो खाऊन. आणला असेल ना शिदोरी? शिदोरी खाईन म्हणत होती तुझी.
अरे इंदू, पाण्याचा घागरा नाही आणली का इकडे?
नाही ना, तिकडेच राहिला. सांगा ना झाबरूला आणायला.
अरे राहू दे, मीच आणतो, त्याच्या पेंड्या टाकायच्या आहेत.
अरे झाबरू ते तुझ्या मागे टाक ना एक पेंडी, तेवढ्या दूर फेकलं रे यानं.
हो ना हो मावशी, टाकतो ना. दिमाग खराब केलं ना रे या बुडगीनं.
अहो मी का म्हणतो किती वाजले?
आता वाजला असेल एक.
मावशी का झालं इंदू? मावशी मी का म्हणतो एक वाजला, जेवण करून टाकून का? आता पाय बाबा तू, हं? जेवण कधी करावंच लागेल. नाही आज आपण लवकर आला ना तर आता भूकही लागली नाही का, तर जेवण करून घेऊ म्हणतो. हो तर चालते ना, तसाही जमते. आता जेवण केला तर का सारखाच आहे, नंतरही केला तर सारखाच आहे. नाही मावशी पातीवर गेला तर एक तास लागते पात पडायला. हो तो तर आहे म्हणा, एक ना दीड तासही लागते एक पात पडायला. तर कसं आता भूक लागली, हं? मग जास्त वेळ होऊन जाईल, तर आता जेवण करून टाकला असता. हो हो चला ना तर आता जेवण करून, पण आपले डबेही तिकडेच राहिले ना.
मी पाणी आणून देतो, तुम्ही आणून घ्या डब्बे.
हो तसे करा, जा आणा बरं मोटर चालू करून पाणी. मावशी चल ना तर डबे आणून. का झाला इंदू? अं, शांताबाई आता जेवण करून घेऊ म्हणत होतो. काय म्हणता तुम्ही? हो आता त्याच आमच्या पण गोष्टी चालू होत्या, मी तिकडे बाथरूमकडे गेलो होतो तर की आता जेवण केलं असतं आणि मग लागला असता पातीवर. चला मग करून टाकू जेवण. कुठं बसून तर जेवायला, इथंच मस्त बसला असता, चांगली जागा पण आहे इथं. हो इथंच बसून, पण डब्बे तर आणावं लागतील ना. आम्ही आणतो ना तर ललिता ताईसोबत जाऊन डब्बे. हो तसे करा मग, जा आणा डब्बे. चला ललिता ताई. हो चल ना. मगाशीच तर म्हटली डब्बे पकडून घेऊ म्हणून, तर तुम्ही ऐकले नाही. अरे झाबरू जेवण करायला येऊन जा.
का म्हटले वहिनी, आवाज दिला का?
बरं आहेस का का रे तू?
मी पेंड्या फेकावसीन आणि वहिनीने आवाज दिला तर बरोबर आवाज नाही आला.
हो हो आवाजच दिली, जेवण करायला येऊन जा म्हटली.
अं, नाही नाही वहिनी, या बांधीला पूर्ण पेंड्या टाकतो, मग येतो जेवण करायला. तुम्ही करा जेवण तोपर्यंत, घेईन मग मी.
ठीक आहे बाबा, जा जा लाग आपल्या कामाला.
हे खेळ मी दिमागच खराब करते.
<laughs> मावशी बसू नाही गेली हं? आता जेवणच करायचं आहे तर बसू नाही तर का, कशाला उभी राहू? बसा बसा तुम्ही दोघी, कशाला उभे राहता तर माहीत नाही. मस्त नरम नरम जागा आहे. मावशी बरोबर पाहून बस बापा हं? आता पावनी पावसात बिच्चू बाच्चू राहतात. नाही आहे ना हो काहीच, आता पायानं अशी हलव हुलव केली तरी न बसली. बापा बस ना शांताबाई, नुसता गवत गवत आहे बापा, भीती वाटते इथं बसायला. काही नाही आहे शांताबाई, काही नाही आहे, बस ना शांता, का घाबरते तर माहीत नाही. कास्तकारीन राहून अशी घाबरावं नाही बापा. बस बस इथंच बस, इथंच चांगलं आहे. मग इथंच पाणी जवळ आहे डब्बे गिब्बे धुवायसाठी. <laughs> मावशी तर पाय तन्नारूनच बसली ना. हा साका काहीच व्हा हो बापा, हं? अशीच बसतो मी. जेवण करायला तर बसलो पण इंदू पाणी गेले आहेत, गेले आहेत ताई, पाणी आणायला गेले आहेत. हे आमच्या इथले माधुरीचे बाबा गेले आहेत. असं का? अहो तर पाणी तर येऊ दिले असते, मोठी घाई केल्या डब्बे खोलायसाठी. हां तर मावशी तोपर्यंत जेवण करा ना, येते पाणी. नाही बाबा नाही, तुम्ही करा जेवण सुरू, मला तर बिना पाण्याशिवाय होत नाही. लटकला बिटकला की नाही घास तर इथंच पटकन चटकापट होऊन जाईल. पर मी का म्हणतो शांताबाई, कधी येणार आहे ते मंजुळा काकू वगैरे? रजनी दुर्गा गेले आहेत ना? आता मला का माहीत बापा, आपल्याला तर माहीतही नव्हतं ते गेले तर. ह्या ललितानंच सांगितलं. हो बापा, मलाही ललितानंच सांगितलं. ललिता कधी येणार आहेत त्या? होट बापा शांताताई, मला कुठं माहीत आहे तर कधी येणार आहेत का? नाही आता तुला माहीत होता की नाही तर मी म्हणलं तुला सांगितलं असतील. नाही नाही, हे चिक्कूचे बाबा सांगत आले माझ्याजवळ, चार पाच दिवसाचा काम आहे म्हणत होते बापा. झाले तरी चार दिवस झाले तरी आजचा पाचवा दिवस सुरू आहे. येतील आज येतात की उद्या येतात तर का माहीत आता. पहा ना हिरा भाऊ, ते तर आपला दुकान बंद नाही ठेवत आणि दुकान बंद करून कसे गेले बापा तिकडे. हम्म, आता दोघे दोघे जण गेले ना म्हणून गेले असतील ते. तसं नाही आता पावसाळ्यात कुठं दुकान चालते का त्यांची चहाचे? सगळे लोक वावरास येतात जातात, त्यांची दुकान काही चालत नाही, नाहीतरी ते पावसाळ्यामध्ये आठ पंधरा दिवसासाठी बंदच ठेवतात. हो पण मी का म्हणतो, इकडे का कामं नव्हते का? हं? ते तिकडे गेले राबायसाठी तर करतो म्हटलं तर इकडे काम आहेत. तिकडे जास्त रोजी नाही मिळत का शांताबाई? आपल्या इकडे कुठं तेवढी रोजी मिळते? जाऊ द्या ना बापा, हं? ज्यांना जसा दिसते जसा करूशा वाटतात तसा करतात. जेवा तुम्ही जेवा ना. आता मावशी तू थांबली आहे ना, आम्ही जेवण करून का आता पाणी येऊ दे, सगळे जण सोबत जेवण करू. घ्या ना हो पोळी घ्या ना एक एक.
अरे ह्या जेवण करायला बसूनही गेल्या का? बापा सरपंच भाऊ, तुम्ही कशाला गेल्या पाणी आणायला? मला काहून नाही सांगितलं? आणलं असतो ना मी. अं, आता तू पेंड्या टाकत होता तर म्हणलं आणून घेतो मीच. अरे तर तू जेवण करायला ये ना, तुला बोलवलं नाही का? बोलवलं ना भाऊ, पण हे पेंड्या टाकतो म्हटलं या बांधीला, मग येतो. झालं का टाकून झाल्या? हो हो झाल्या झाल्या, येतो आता, हातपाय धुतो या पाण्यानं आणि येतो.
मावशी जेव ना आता, आला तरी पाणी? हो हो बाबा आता जेवतो, पाणी आलं आपल्याला बिना.
अरे का करून राहिले तुम्ही? अं, काही नाही बाबू, आता जेवण बिवण केलं. नाही आज आता निघून म्हणत होते ना, किती वाजे निघणार आहे? अं, बाबू थोडासा काम आहे अजून, एकाच तास होईल मग निघू. हो तरी पाच वाजतील इथून निघायला. असं का? तिकडे पाऊस वगैरे आला का? हो बाबू, काल पाऊस आला चांगलाच इकडे. आणि आपल्या गावाकडे? आपल्या गावाकडे येऊन राहिला, कालही आला, परवाही आला, आणि आज पण मोसम आहे पावसाचा. असं का? मग परे बिरे पकडला असतील? हो हो पकडला ना, ते सरपंचाने पकडला, अजून दोन चार जणांना पकडला आहेत वॉटर पंपवाल्यांनी. अरे तुम्ही तर म्हणत होते ना की दोन एक वाजेच निघू म्हणून. बाबू काल पाऊस आला ना, तीन वाजेपासून तर कामच नाही झाला, त्याच्यामुळे आता पाच वाजतील निघायला. असा असा तो पाऊस तिकडे पण आहे ना? हो जोरदार पाऊस आला इकडे पण. बोलता का आईसोबत? अं, आता का बोलायचं आहे, बोललो ना.
अरे सकाळी बोलले होते माझ्यासोबत.
का म्हणते तुझी आई? काही नाही बाबू, सकाळी बोलले होते म्हणते. हो लावलं होतं तुझ्या आईनं फोन, बोललो तुझ्या आईसोबत. ठीक आहे बाबू, मग आता ठेवतो आम्ही, आता जातो तिकडे काम करायला. हो हो ठीक आहे ठीक आहे.
कशासाठी केला होता तर तुझ्या बाबूंनी फोन?
किती वाजे निघता म्हणून विचारत होते.
अहो का पाहून राहिला तर तुम्ही पेटीत तितक्या वेळचे?
अरे काही नाही, गावी जावाचं आहे ना, तर सामान सुमान ठेव ठू केलं आपला.
बापा बापा, हिरा भाऊच्या तर सामान सुमानही ठेवून होऊन गेला.
हम्म आता जेवण बिवण झालं तर म्हणलं आता बसला तर ठेवून देतो बापा सामान, कपडे लत्ते आपले. मला तर असं वाटते आत्ताच निघून जावा काका. तुम्हाला का भाऊ सगळ्यांनाच वाटते तसा. आजचा पाचवा दिवस आहे ना सुरू, आलो तर आपण. दिवसभर काही नाही लागत, पण रात्री रात्री झोपेच्या वेळेस ब- खूप अखरला. सारे हे वावरातले किडे बिडे हं? आणि मच्छर, परेशान झाला बापा माणूस. हो रे देवदास, बरोबर म्हणतेस. मला तर असा वाटत होता दुसऱ्याच दिवशी जावा, पण म्हणला आता आलो आणि असं जाणं बरोबर नाही आहे.
काकू तुम्हाला नाही वाटले का भीती? हं? गरजेत वगैरे होता तर वाटली ना बाबा रजनी, भीती कशी नाही वाटेल? आता पोरगा तर आला आहे माझ्यासोबत, पण हे आमच्या घरी गावीच आहेत ना, त्यांची चिंता सतावते. हं? बरोबर काही स्वयंपाक बिंपाक करत असतील का नाही? हं?
नाही काकू, असं मुक्कामानं येण्या बरोबर नाही आहे. ते वाटलंच ना अं, येतात ना गाड्या हं? बाहेरगावच्या, तिथं जाणं परवडते, पण असं येणं बरोबर नाही बापा. आता जाऊ दे ना रजनी, असाही अनुभव घेऊन घ्यावा. आता गावी चार दिवसात एवढे पैसे आले असते का? हिरा भाऊ आता उद्यापासून आमच्या वावरात याल बापा. हां, परा पकडायचा आहे उद्या.
नाही नाही वहिनी, उद्या तर मस्त आराम करतो मी, कुठंच नाही जात. आणि तुम्हालाही सांगतो, उद्या काही पकडा नको, परा बिरा मस्त आराम करा, परवापासून लागा कामाला मग.
का हिरा भाऊ जवानासारखा जवान आहे आणि अशा गोष्ट करते. तिकडे गावी परे बिरे पकडला ना ते आपण दरवर्षी घेतो, होका घेतो. हं? त्यांच्या आता फोन बिन आले ना, कालही आला होता, परवाही आला होता. तर मी म्हणली आता दोन दिवस थांबा, हं? येतो म्हटली. याल ना मग दुर्गा रजनी, हं? याल ना. काकू मी तर शांताबाईच्याच घरी जातो परागिरा लावायला. तुमच्या बाया राहतात ना दरवर्षी? अरे का माहीत आता येतात की नाही तर. हं? त्यांना नाही आणली ना इकडे, तुम्ही दोघी जणी आल्या, त्यांना आणली नाही. आता राग बिग आला असेल तर हं, पाहू आता घरी गेल्यावर काय होते तर. आता येतील शांताबाई बोलवायला तर जाईन, नाही तर कशाला येईन मग तुमच्याकडेच. आणि दुर्गा तू आता मी कुठे जाईन तर मी तुमच्याच वावरात येईन ना. हं? बाराही महिने आपली रोजी तुमच्याच वावरातली राहते. तेच म्हटलं बाबा, नाही तर हिरा भाऊ म्हणते उद्या आराम करीन, तर तसं तूही आराम करते का का? नाही नाही, का आराम करायचा आहे तर माहीत नाही. घरी राहिल्यावर सगळं आळस येते, सगळ्या बाया वावरात जातात आणि घरी राहून का करून?
अरे बाबा पहिले घरी तर पोहोचा, उद्याची उद्या पाहून. अरे झाला का तुमचं जेवण बिवण? हो ना भाऊ, आताच झाला. डब्बा आणल्या का काताची आमच्यासाठी? का सांगितलं नाही पहिले? हा अरे नाही नाही, भजे आहेत भजे, खाऊन घ्या सगळे जण मिळून.
आताच जेवण झालं भाऊ?
आता नंतर खाल थोड्या वेळात.
हो हो, नंतर खाऊ थोड्या वेळात.
आमच्या इथली म्हणते भजे बनवलो न्या म्हणते, वावरात मजूर आहेत मजुरांसाठी म्हणते.
चांगले आहेत मालकीनबाई तर. आणले नाही मालकीनबाईला एकही दिवशी हां वावरामध्ये?
तुम्हाला सगळ्यांना घरी बोलावलं आणि तिने.
पण आम्ही तर आता पाच वाजे निघणार आहोत ना.
हो तर जाताना आधी घरी याल मग निघाल.
भाऊ ते आगलावे भाऊंना बोलवले का हां त्यांच्या डग्गा पकडून म्हणाले होते ना ते न्यासाठी येईन म्हणून.
हो हो येऊन राहिला ना, निघाला तो. मी का म्हणतोय गरम गरम आहेत खाऊन घ्या ना भजी. हा गरम गरम आता मग लागा कामाला. नाही नाही भाऊ, पहिले तो थोडासा काम बाकी आहे, करून घेतो आणि मग खातो. बरं ठीक आहे, ठेवतो इथं डब्बा, खाऊन घ्या. हो हो द्या द्या. आणि ते भाऊ हिशोब हिशोब नाही केले ना ते आगलाबीने दिला नाही का तुम्हाला? ॲडव्हान्समध्ये दिलो होतो ना मी त्याच्याकडे पैसे.
काय तुम्ही त्यांच्याकडे पैसे दिले होते?
हो, तुम्हाला सोडून द्यासाठी आला तेव्हा दिलो होतो ना त्याच्याकडे पैसे.
नाही नाही, आम्हाला पैसे मिळाले नाही.
हां येऊ द्या येऊ द्या, त्याला विचारतो. बा बाबा आपल्याला जायच्या आधी पैसे पाहिजेत ना, मग लफडा आले नाही पाहिजे. नाही नाही तुम्ही काम केले ना तुम्हाला पैसे नाही मिळणार तर का? आता कसं त्याला येऊ द्या, त्याला विचारावं लागेल. त्यांनी ठरवलं होतं ना तुम्हाला.
हो हो विचारून घ्या आणि मग पेमेंट करून द्या.
हो हो, पेमेंट रेडीच आहे. जाताना घरी या बढिया मस्त चहा वगैरे प्या आणि मग तेव्हाच पेमेंटही देतो. चला ठीक आहे, मी येतो मग एका तासामध्ये. आगलावे आला की येतो त्याच्यासोबत. हो हो, या या.
अं, काकू काय झाला दुर्गा? हा वावरवाला माणूस म्हणतो चांगला आहे. कालही साबुदाण्याची खिचडी आणून दिला हां, उपवास असेल म्हणून. नाही तर आपण तर हो का घेतलं हां, ते न, कुठं देतात कोणी? कोणीच नाही देत बापा. असे म्हणतात की काही रोजी नाही येत नाही आहेत, हो का घेतलं ते पाहत बसतील. नाही हो दुर्गा, माणूस चांगला आहे हा. तो आगलावे चॅप्टर दिसते मला.
पहा काकू, बरोबर ग- हिशोब कराल हं? नाही तर बस.
बापा जेवढ्या ठरवून झाला आहे तेवढे घेईन नाही तर का पैसे. आणि ह्या घरमालकालाही विचारतो ना किती जागा आहे, किती एकर आहे म्हणून. नाही तर मग कोणी कोणी हं, दहा एकर राहिली आणि आठच एकर सांगतात.
हो काकू, बरोबर पहा हं. आलो इथं चार दिवस राहिलो, मच्छरांना आपला रक्त पाजलो तर काहीतरी मुनाफा झाला पाहिजे.
चला तर ठीक आहे मंडळींनो, आता आम्ही पण अ, सायंकाळी निघणार आहोत इथून. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये सरळ गावात भेट होईल. तर मग अ, कशी वाटली व्हिडिओ? तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चला चला, पटकन चला उठा, हं? पटकन लागा कामाला, लवकर जायचं आहे ना गावी.
हो हो, चला बाबा चला.